नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire. खरं तर मी आत्ता अ, वाजले साडे अकरा, पावणे बारा. मी माझ्या घरातून अ, मी माझ्या ऑफिसकडे येत असताना कार्यालयाकडे मी आता उभा आहे. माझ्या कार्यालय जे आहे विजयनगर या ठिकाणी आणि या कार्यालयाकडे ही गल्ली आहे, जो रस्ता अ, नवजीवन नगरकडे जाणारा किंवा कोकण नगरकडे जाणारा. आणि या ठिकाणी अ, म्हणजे काही लोक असतात की बाबा रस्त्यावर दिवसा रहदारी कमी असते म्हणून आंबे विकण्यासाठी किंवा काही अ, फळ ब- विकण्यासाठी ही गल्लीतून लोक येत असतात हातगाडी घेऊन. परंतु हे इथे आल्यानंतर महानगरपालिकेचे पावती वसुली करणारे काही लोक आहेत. त्याच्यात अ, जे काय त्यां- ज्यांच्याकडे ठेका दिलेला आहे अ, ती लोक या गल्लीबोळामध्ये घुसून, पहिली गोष्ट शासनाच्या नियमाप्रमाणे मग महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे जी आपण पावती देतो या पावतीवर स्टॅम्प असणं गरजेचं आहे आणि ह्या पावतीवर कोणत्याही प्रकारचा पालिकेचा स्टॅम्प नाही आहे. मी तुम्हाला सविस्तर सांगतो. दुसरी गोष्ट, तुम्हाला पावती वसूल करायची आहे तर फक्त मेन रोडला जे फ- फेरीवाले बसतात त्यांच्याकडूनच वसूल करायचे, कोणत्याही गल्लीबोळात जायचं नाही, हा एक नियम आहे. सो हा एक आंबेवाला आहे, वयस्कर आहे, ठीक आहे. मी त्याला म्हटलं गरिबांना सोडा, पण त्याचं म्हणणं असं आहे की ही लोक गरीब आहेत का? गरीब असो किंवा श्रीमंत असो, मला त्याच्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु हा व्यक्ती आज या गल्लीबोळामध्ये इकडे आलाय, आंबे विकतोय, तुला इकडे पावती वसूल करायचा काही अधिकार नाही हा नियमाप्रमाणे. दुसरी गोष्ट, ह्या पावत्या छापल्या गेल्या, ह्या पावतीवर महानगरपालिकेचा स्टॅम्प असणं गरजेचं होतं, परंतु ते नसताना ह्या लोकांनी या खोट्या पावत्या बनवून, म्हणजेच काय की जो ठेकेदार आहे या ठेकेदाराच्या नावाखाली हे डुप्लिकेट पावती पुस्तक छापून गल्लीबोळात जाऊन लोकांकडून ह्या पावती वसुली करतायत. तीस तीस साठ रुपयाची पावती आहे, म्हणजे हे कुठेतरी अ, अयोग्य आहे, हे चुकीचं आहे. आणि ज्याला राम कैलास यादव म्हणून याला ठेका दिलेला आहे, हा ठेका महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार, अतिरिक्त आयुक्त संजय हेरावडे आणि अ, जे काही विभाग आहेत या विभागांना विनंती आहे की हे आपण सगळं थांबवावं आणि यांच्यावर एक कारवाई करावी की अशा प्रकारचे अ, पैसे वसुली गल्लीबोळात झाली नाही पाहिजे. मी अ, इथे एक आंबेवाला आहे, अ, त्यांना सांगतो. अंकल, आपका कितना पैसा लेके गए अभी?
चालीस.
चालीस रुपये लेके गए. उस पर पावती आपको, ये पावती आपका ही है ना?
हाँ.
आपका पावती दिया आपका कितना? चालीस रुपये स्टैम्प है इसमें?
नहीं.
हर रोज ऐसा ही पावती मिलता है आपको?
हाँ, वो रोड पर भी ऐसे ही.
त्यांचं म्हणणं आहे की रस्त्यावरही अशाच प्रकारच्या पावत्या दिल्या जातात आणि पैसे वसुली केली जाते. खरं तर शासन मान्य म्हणजेच काय, महानगरपालिकेतून त्या प्रमाणित कराव्या लागतात की महानगरपालिकेत पावती पुस्तक घेऊन जायचं आणि महानगरपालिका त्याच्यावर स्टॅम्प मारून देते की एवढे पाच एवढी बुकं जी आहेत ती तुम्हाला एवढ्या कालावधीसाठी अं, दिलेली आहे. ती बुकं संपल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही पावत्या प्रमाणित करा. हा जो नंबर आहे five double eight seven five double eight seven nine किंवा हा त्याचा सिरियल नंबर, हे सिरियल नंबर महानगरपालिकेत लिहिले जातात आणि हे नंबर त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे.
परंतु हे कोणत्याही प्रकारचे असे प्रकार घडले नाही आहेत. मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो, मी आत्ता ज्यांचा जो ठेका जो आहे राम कैलास यादव, त्यांचे जे पैसे वसूल करणारा मंदार पिंपळे आहे, मी यांच्याशी बा आत्ता बोललो, पण मंदार पिंपळे मला वारंवार रिक्वेस्ट करतात की एवढं जाऊ दे. मी म्हटलं आता मी हेरावडे साहेबांकडे चाललोय पालिकेत आणि मी त्यांच्यासमोर ह्या पावत्या ठेवून मी आता चर्चा करणार आहे. परंतु त्यांनी त्यांची चुकी मान्य केली की हो, आमच्याकडून हे चुकलेलं आहे, आम्ही याच्यापुढे अ, बदल करू. पण हे किती दिवस? हे गेले पाच वर्ष झालं आम्ही ओरडतोय, आमचे पत्रव्यवहार केलेले आहेत आणि लोकांना फसवायचं काम हे राम कैलास यादव या ठेकेदार आणि ह्याची माणसं जी आहेत ती करत आहेत. माझी विनंती आहे, याच्यावर जर कारवाई झाली नाही तर येणारं पुढचं पाऊल माझं काय असेल हे पालिकेच्या अधिकाऱ्यांनी, कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.